सगळेजण वृद्धाश्रमामध्ये येऊन काही ना काही योगदान देत असतात. तर आमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही जेवढ्या महिला आहेत आणि कार्यकर्त्या आहेत किंवा काम करतात, ज्यांना असं काहीतरी वेगळं करायचं असतं, त्या सगळ्यांनी असं ठरवलं होतं की आपण हळदी कुंकू करायचं, पण थोडं वेगळं की जिथे गरज आहे त्या गरजू लोकांमध्ये जाऊन त्यांच्यासोबत आनंद साजरा करून आणि त्यांनाही आनंदित करून हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आपल्याला करायचा होता. आणि जसं आम्ही नियोजन केलं त्या त्या पद्धतीनुसार आम्हाला सगळ्यांनी एवढं सहकार्य केलं. अजून बऱ्याच मैत्रिणींना यायचं होतं, पण काय झालं, घरचे काही अडचणी, लग्न तिथी आहे आज, आज सव्वीस जानेवारी आहे आणि आमच्या शिक्षिका मंडळी बऱ्यापैकी येऊ नाही शकल्या, काही आल्यात. कामामध्ये व्यस्त असतो, पण त्या कामातून सुद्धा वेळ काढून आम्हाला हा कार्यक्रम करायचा होता. आणि अक्षरशः आम्ही आमच्या कॉलनीमध्ये काही जणांनी एकत्रित हळदी कुंकू करायचं ठरवलं होतं, पण जेव्हा आम्ही अशी संकल्पना मांडली त्यांच्यासमोर, त्यांनी तो हळदी कुंकाचा कार्यक्रम कॅन्सल करून आमच्यासोबत वृद्धाश्रमात इथे यायचं ठरवलं. आणि काय होतं, आम्ही खूप एन्जॉय करतो आमच्या याच्यामध्ये हळदी कुंकू सगळे सण समारंभ. तुम्ही सगळे आपलं घरदार सोडून इथे आलेले असतात, विशेष करून महिला वर्ग, म्हणजे जेंट्स तर आहेच, पण महिला वर्गांना काही गोष्टी आठवतात. आम्हाला वाटलं का नाही आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या आठवणी जागृत करून आमचा सोहळा साजरा करावा, म्हणून आज आम्ही इथे तो प्रपंच मांडण्याचा प्रयत्न केला.